काल एक भाऊनं कमेंट केली का तुम्ही तर म्हणत्या पुण्य केल्यावर चांगलं मरण येतो, मग ज्यांनी पुण्य केलं त्यांना वाईट मरण का आलं बा? त्याचं उत्तर सांगतो, मागच्या जन्मीचं कर्म भोगायलाच यावा लागतो, त्याच्यातून सुट्टी नाही. आगा कर्मी जे उरावे, जैसे सुख दुःख फळावे तैसे भोगावा यावे देहा एका. देहा एका म्हणजे एक कोणता तरी लक्ष चौऱ्याऐंशी कोटी येऊन फिरून देह घेऊन तुम्हाला ते कर्म फेडावाच लागेल. त्या सुट्टीने त्याच्यात देवाला ज्यानं सृष्टी निर्माण केली त्याला सुट्टी नाही भेटली. चला तुम्हाला सांगतो कोणाला नाही भेटली. श्रीकृष्णानं राम अवतारामध्ये वालीला झाडाच्या आडून बाण मारला होता, ते कर्म शिल्लक राहिलं म्हणून जरा नावाच्या अवतारात वाली आला आणि श्रीकृष्णाच्या अंगठ्याला बाण मारला. श्रीकृष्णाला कर्म चुकलं नाही तर आपण कोण आहे? म्हणून हे आहे त्याचं उत्तर. दुसरं उत्तर ऐका. भीष्म जेव्हा मागच्या जन्मामध्ये जेव्हा राजकुमार होते, रथ घेऊन चालले, मोठा सरडा आडवा आला रथाला, म्हणून बाणाच्या टोकानं सरडा उचलला आणि असा फेकला. फेकल्यावर तो सरडा काटाच्या काट्याच्या झाडावर पडला आणि त्या सरड्याच्या पोटात आरपार काटे शिरले आणि ते कर्म भीष्माला बाणाच्या शय्येवर झोपून फेडावं लागलं. म्हणून भीष्माला सुद्धा बाणाच्या शय्येवर आरपार झोपावं लागलं. कर्म कोणला भल्या भल्यांना चुकत नाही भाऊ, म्हणून चांगलं वागा. आणि एक ध्यानात घ्या उदाहरण, तुमच्यावर जर बँकेचं कर्ज असन तर तुम्हाला नीलचा दाखला कवा मिळतो? कर्ज फेडल्यावर. तेव्हा तुम्हाला देवा का नीलचा दाखला कवा भेटन? तुम्ही हे कर्म फेडल्यावर. जाऊ द्या ना मरण वाईट येऊ द्या. भीष्माला मरण वाईट आलं म्हणजे बाणाच्या शय्येवर झोपलं म्हणजे भीष्माची कीर्ती अजून अमर आहे, सोपं नाहीये. म्हणून वाईट नाही, मरण कसं आलं याला नाही किंमत, कीर्ती किती अजर अमर आहे याला किंमत आहे. म्हणून असं खुळ. आणि बँकेचं जेव्हा तुम्ही कर्ज फेडशान तेव्हा तुम्हाला नीलचा दाखला आहे. कळालं का? देवाचं जर कर्ज फेडलं तर मग तुम्ही स्वर्गात जाणार किंवा वैकुंठाला जाणार, हे तुमच्या कर्मवरून पुण्यवर राहिलं. दुसरं उदाहरण सांगतो. सीता जेव्हा मागच्या जन्मात वेदवती होती आणि तिनं एक महिना राघू झाडावर बसले होते, मैनाला तिनं धरून घेतलं, राघू एकटा उडून गेला. मैनानं तिला सांगितलं, तो आमच्या दोघांची ताटातूट केली ना, तू इन तुझी सुद्धा पुढच्या जन्मात नवऱ्याची तुझी ताटातूट होईल. म्हणून सीताला सहा महिने का सात महिने का होईना लंकेत राहावं लागलं. तो मैनाचा शाप सीताला वेदवतीच्या नावानं सीता जन्माला आली आणि दुसऱ्या जन्मात फेडावा लागला. सोपं नाही, कर्म चुकत नाही. अरे ज्यांना सृष्टी निर्माण केली त्याला नाही चुकलं तर आपण कोण? हे आहे त्याचं उत्तर. धन्यवाद.